नमस्कार तुम्हा सर्वांचे ऋतुकथा या चॅनेलवरती मनापासून स्वागत आहे तर श्यामने सांगितलेल्या आजच्या प्रसंगाचे नाव आहे रात्र दुसरी अक्काचे लग्न आश्रमातील सायंकाळची जेवणी झाले सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत फिरावयाला वगैरे आश्रमातील मंडळी जात आश्रम होता त्या गावी नदी होती नदीचे नाव बहुळा असे होते नदी तीरावर एक लहानसे महादेवाचे देऊळ होते देवळाजवळ पिंपळाचे मोठे पुरातन झाड होते त्याला पार बांधलेला होता त्या पाराजवळ गावातील मंडळीही कधी कधी येऊन बसत असत बाहेर गेले होते ते टेकडीवर जाऊन बसले लहान गा गोविंदा पावा गूड वाजवीत असे त्याने आपली बांबूची वासरी बरोबर घेतली होती व वा तो वाजवित होता कवी हृदयाचा श्याम ऐकत होता एकाएकी गोविंदा थांबला व त्याने श्यामकडे पाहिले श्यामचे डोळे मिटलेले होते तोंडावर गोड व मधुर असे तेज होते आश्रमात प्रार्थनेची वेळ होईल श्यामने डोळे उघडले श्याम म्हणाला गोविंदा बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू आहे कृष्णाच्या मुरलीने पशुपक्षी दगडधुंडे बिरगुळून जात ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन यमुना बाई वा हे स्थिर नादे लुप्त समीर रे हलविना तरुवर पुष्पफळ पाले आले आले सारुणी वृंदावणी गोविंदा लहानपणी कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोवाऱ्यांबरोबर राना जात असे गाई गुरे चरत व गोवारे अलगुजे वाजेल माझे चुलते छान अलगुजे करीत लहानशी बांबूची नळी पण तिच्यात केवढी शक्ती हल्ली ती ब्रासची वगैरे कर्कश परदेशी अलगूज विकत घेतात दोन रुपयांना त्यांना पडतात परंतु खेड्यापाड्यातील गोरगरीबांना ही बासरी आहे मधुर सुलभ व सुंदर बासरी हे आपले राष्ट्रीय वाद्य आहे श्रीकृष्णाने ते रूढ केले आहे व सात लाख खेड्यात ते वाजविले जात आहे वाजव आळव ते गीत परंतु ती पहा घंट्या वाजत आहे प्रार्थनेच चला गोविंदा म्हणाला हो चला काय रे गोविंदा काल मी बऱ्याच वेळ सांगत बसलो का परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती आज लवकर आटपी श्याम म्हणाला काल दहा बारा मिनिटेच तुम्ही सांगत होता उगेच मधुन -मधुन ते घेऊ नका मधून मधून विचार व कल्पना येतात त्यात आमचा फायदा असतो तो व्या वेळ व्यात का जातो गोविंदा म्हणाला बोलत बोलत दोघे आश्रमात आले गच्छीवर प्रार्थनेची तयारी झाली सारे जमले गावातली काही मंडळीत आली होती घंटा वाजली प्रार्थना सुरू झाली स्थिरावला समाधीत स्थित प्रज्ञ कसा असे वगैरे गीता येथील स्थित प्रज्ञेच्या लक्षणाची प्रार्थना सुरू झाली ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थना जण झाली आहे प्रार्थना संपता श्यामच्या गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली श्यामने गोष्टी सुरुवात केली माझ्या आईचे प्रेम आम्हा सर्व भावंडात आमच्या बहिणीवर जरा जास्तच होते माझी बहीण जणू आईचीच प्रतिमृती होती आम्ही तिला अक्का म्हणतो माझी अक्का दया क्षमा कष्ट यांची मूर्ती आहे तिला सासरी प्रथम सासूरवाचला परंतु माहेरी तिने कधी सांगितले नाही तिने स्वतःच्या मुलास एक चापटीही मारली नाही मुलांचा राग आलाच तर दूर उठून जाते व राग शांत करून येते माझ्या अक्काच्या लग्नाच्या वेळीची गोष्ट आहे अक्काचे कितीतरी दिवस लग्नच जमत नव्हते तिला मंगळ होता त्यामुळे अडचणी येत शिवाय सु हुंड्याची अडचण होतीच आमचे नाव होते मोठे बड घर पोकळवासा आशातील गत झाली होती पूर्वीच्या इतमाप्रमाणे राहावे असे काही मंडळीच वाटे व कर्ज वाढत होते माझ्या अक्काला सतरा ठिकाणी नाचवली कोटी मुलगी पसंत पडली तर उंडा आडी हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा धोंडा असतो या हुंड्याच्या त्रासाने मुलींच्या शरीराची वाढही नीट होत नाही त्यांना आतून चिंता जाळीत असे मुलगी वाढत चालली एकदा का लवकर उरकलेच पाहिजे कोटे बळीचा नवरा असेल कुणास माहीत असे शब्द मुलींच्या कानावर येत असतात त्यांना जीवन नकोसे होते आपल्या देशातील तरुणच नादान या हुंड्यांची चाल नाही शिवावी म्हणून वीस वर्षापूर्वी स्नेहलतेने बंगल्यामध्ये स्वतःला जोळून घातले त्यावेळी शंभर तरुणांनी हुल्लड केली सभा भरविला ठराव केले परंतु पुन्हा सारे थंड हुंडे पाहिजे शिक्षणाचा खर्च पाहिजे अंगठी पाहिजे दुचाकी पाहिजे घड्याळ पाहिजे मुलीचे पैसे घेणे व मुलाचे घेणे दोन्ही गोष्ट सारख्याच नेत्य गाईचंही विकू नये असं सांगणारा माझा थोर धर्म परंतु त्याच धर्माची अनुयायी मुला मुलींसह विकतात या परता अधर्म कोणता तोंडाने धर्माचा तोरा सारे मिरवतात पण कृतीने धर्माची सारी थट्टाच आहे उदारृदये ज्यांची असावी ते तरुणच मेलेलेच नित्य गोष्टीबद्दल बंद उभारण्याचे जोपर्यंत धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही आपल्या बहिणीच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढी व चाली ज्यांना टाकवत नाही त्यांना स्वातंत्र्य प्रिय आहे हे मी कसे म्हणू असे जगाने कसे म्हणावे परंतु जाऊ दे मी भावनीच्या भारात कोठेतरी वाहत चाललो तुम्ही बलतीकडे वाहत चाललेत तरी आम्हाला मधच मिळणार आड राणात शिरला तरी फुलेच दाखविणार तुम्ही बोलत राहिलेत म्हणजे पुंगी ऐकून नाक डोलतो तसा आमचा अंतरात्मा डोलू लागतो नामदेव म्हणाला तुमचे काही असो ते गोड लागते तुम्हीच ना ती शाहू नगरवासी नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती हेल्मेटचे नाटक जाहीर केलेले असावे परंतु गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातीलच बोलू लागत प्रेक्षक म्हणत तेच चालू राहू दे गणपतरावांचे सारे छान तसेच तुमचे तुम्ही गोष्ट सांगा व प्रवचन द्या आम्हाला आनंदच आहे गोविंदा म्हणाला मग अक्काच्या लग्नाचे काय झाले रामने विचारले श्याम म्हणाला रामची आपल्या मुद्देशी गाड बरे तर ऐका पुष्कळचे हिंडल्या फिरल्यावर जमले एकदाचे लग्न लग्न रत्नागिरी व्हायचे होते आम्हा सर्वांस पालगडाहून रत्नागिरी जावयाचे होते मी तेव्हा सहा सात वर्षाचा असेन मला फारसे आठवत नाही परंतु आईच तो प्रसंग सांगत असे मला तो खवळलेला समुद्र त्या बैलगाड्या ते सारे आठवत आहे गावातील व घरची पन्नास पाऊ मंडळी निघाले बरोबर गडी माणसे होते बैलगाड्या हणे बंदरला लागल्या वेळेस बोटीची फार वाईट स्थिती होती हरणेला धक्का नव्हता पडाव समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात उभे असत तांडेलच्या खांद्यावर बसून त्या पडावत जाऊन बसावं याचे नंतर ते पडाव बेटीजवळ जावं याचे हरणे बंदर जरा त्रासाचे होते तरी देखील देखावा फार सुंदर आहे हरणेचे पूर्वीचे नाव सुवर्णदुर्ग हरणेच्या किल्ल्याच्या ओव्या बायका रूड आहेत हरणेच्या किल्ल्यावरी तोफा मारीला दुहेरी चंद्र बाहेरी इंग्रजांनी चंद्रसेन राजाला इंग्रजांनी बाहेर काढला असे ही ओवी सांगते हरणीच्या समुद्र तीरावर नारळीची घनदाटवणी आहेत समोरच उत्संबळणाऱ्या सागर पाहून ती माडाची हडे आपल्या मनासारख्या नाचवीत असतात संत ही असे उंच जून जीवनावर उभे राहून जगाला मुकेपणाने मार्गदर्शन करीत असतात संत हे भव सागरातील दीपस्तंभच संत कृपेचे हे दीप करीती दी साधका निष्पा अशा अभंगाचा चरण जमलेल्या गावातील मंडळींपैकी एकाने म्हटलं खेडेगावातील वारकरी व वगैरेच्या कितीतरी अभंग ओव्या वगैरे असतात त्यांना जितके पाठांतर असते तेवढे आम्हाला श्याम म्हणाला तो ला, लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो रात्री आकाशात चंद्र असावा समुद्राला प्रेमाची भरती येत असावी त्यावेळेस समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो चंद्र नसताना दिसतात आपल्या गोजीरवाण्या गोऱ्या गोमट्या मुलाचे शेकडो फोटोज समुद्र काढून घेत आहे असे वाटते समुद्राचा का चंद्र मुलगा एका लहान मुलाने विचारले हो समुद्र मंथनाच्या वेळेस तो चौदा रत्नाबरोबर बाहेर पडला अशी कथा आहे परभारे नामदेवानेच उत्तर दिले श्याम वर्णनाच्या भरात होता आपल्या मुलाच्या अंगा खांद्यावर घालण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असेही मनात येते किंवा चंद्र शेकडो रुपये घेऊन खाली लाटांशी खेळण्यासाठी उतरला आहे असे वाटते सारी मऊज असते बारे वाहत असतात नारळी डोळत असतात लाटा उसळत असतात दीप चमकत असतो चंद्र मिरवत असतो आणि पडाव भरत असतो तांडेल व खालाशी यांची अरडाओरड चाललेली असते कोणाचे सामान राहून जाते कोणाचे बदलते कोणाचे हरवते कोणाला पडावं लागतं कोणाला उलटी येते ती एकदाच्या अंगावर होते मग तो उसळतो हिंदुस्थानातील सारी अव्यवस्था सारा गुंडाळ सारा उदासीनपणा सारी सहानुभूती शून्यता तेथे ते दिसून येते मी पडावात बसलो पडाव चालू झाले वल्लम वल्ली मारू लागले चुबुक चुबुक पाणी वाजत होते वाऱ्यामुळे लाटांचे तुषार अंगावर उडत होते शाबास जोरसे असे वल्लमणारे म्हणत होते पडावात खेचाखेची होती किनाऱ्यावरील बैलगाड्यांच्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून कानावर येत होता बंद वर्षे दिवे अंदूक दिसत होते बोट दूर दिवस दिसावयास लागली होती तिचा वरचा दिवा दिसू लागला हो होता तरी पोट बंदरात येऊन तिला पढाव लागवयास अर्धा तास लागला असता अरे जाऊतोस काय असा काय आहे पहिलं त्यात असे आत्या आपल्या मुलावर ओरडली तो मुलगा अधिकच रडू लागला काही केल्या राहीना पडावातही गर्दी होती इकडचे तिकडे व्हावया जागा नव्हती आजूबाजूला जेव्हा पुष्कळ लोक असतात तेव्हा जर मूल लागले तर आयांना मेल्यासारखे होते मुलाने हसावे त्याचे कौतुक करावे त्याला घ्यावे नाचवावे यात आयांना परमानंद असतो ते पाहून कृथांत वाटते परंतु मूल जर रडू लागले तर मात्र फाजी हसऱ्या मुलाला सारे घेतात रडणाऱ्याला कोण घेणार वास्तविक रडणाऱ्याला घेण्याची जरुरी असते परंतु त्याचे सारी तिटकारा करतात जगात सारे सुखाचे सोबती दुःखाला कोणी नाही दिनाला जगात कोणी नाही पतिताला कोणी नाही ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वाण दिनको ते आलो दानी दुसरा नको मूल रडू लागले तर ती कटकट होते झालं काय कारड्याला रडायला आहो असाच रोज रडतो वगैरे बोलणी आईच्या कानावर येतात व तिला वाटते की मुलासकट पृथ्वीच्या पोटात गरफ व्हावे माझी आई जवळच होती माझ्या आईने आपल्या मुलास गड्याजवळ दिले व ती आत्याला म्हणाली वंस माझ्याजवळ द्या त्याला मी त्याला घेते हो आईने प्रेमाने आत्याच्या मुलाला घेतले आई त्या लग्नात स्वतःच्या मुलासह रडवी परंतु वंसच्या मुलाला अगोदर शांत कर आईने कधी कुरकुर केली नाही उलट तिला परमधन्यता वाटते परम सुख व वा समाधान वाटे माझी आई ती गोष्ट एखाद्या वेळेस सांगे व म्हणे श्याम अरे जवळ असेल ते दुसऱ्याच द्यावे दुसऱ्याचे अश्रू थांबवावे त्याला हसवावे सुखवावे या आनंदासारखा आनंद नाही आनंद स्वतःच्या मुलाचे श्याम कोणीही कोड कौतुक को करील परंतु दुसऱ्यांच्या मुलाचेही करील तितक्याच प्रेमाने करील तोच थोर श्यामने सांगितलेला आजचा प्रसंग कसा वाटला ते मला नक्कीच सांगा धन्यवाद